उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वर म्हणाला, सदोम आणि गमोरा त्यांच्या विषयींची जी ओरड माझ्या कानी आली आहे आणि तशीच त्यांची करणी आहे की काय हे पाहावयास मी खाली जातो. तसे नसेल तर मला कळून येईल. म्हणून तेथून ते पुरुष वळून सदोमकडे चालते झाले. पण अब्राहाम तसाच परमेश्वरासमोर उभा राहिला. अब्राहाम जवळ जाऊन म्हणाला, तू दुर्जनांबरोबर नीतिमानांचाही संहार खरेच करणार काय? त्या नगरात कदाचित पन्नास नीतिमान असतील तर त्यांचा तू खरेच संहार करणार काय? त्यांच्यातल्या पन्नास नीतिमानांसाठी त्या नगराची तू गय करणार नाहीस काय? या प्रकारची कृती तुझ्याकडून न होवो. नीतिमानांची आणि दुष्टाची सारखीच गत होईल असा दुर्जनांबरोबर नीतिमानांचा वध करणे तुझ्यापासून दूर राहो. सर्व जगाचा न्यायाधीश योग्य ते करणार नाही काय? परमेश्वर म्हणाला, मला सदोम नगरात पन्नास नीतिमान आढळले तर त्यांच्यासाठी मी त्या सगळ्या स्थलाची गय करीन. अब्राहाम म्हणाला, पहा, मी केवळ धूळ आणि राख असून प्रभूशी बोलण्याचे धाडस करीत आहे. कदाचित पन्नासात पाच कमी नीतिमान असतील तर पाच कमी म्हणून तू सर्व नगराचा नाश करशील काय? तेव्हा तो म्हणाला, मला तेथे पंचेचाळीस आढळले तर मी त्याचा नाश करणार नाही. त्याने पुन्हा म्हटले, तेथे कदाचित चाळीसच आढळले तर?
तो म्हणाला, त्या चाळीसांकरिता मी तसे करणार नाही. मग तो म्हणाला, मी बोलतो याचा प्रभूला राग न यावा. तेथे कदाचित तीसच आढळले तर? तो म्हणाला, मला तीसच आढळले तर मी तसे करणार नाही. मग तो म्हणाला, पहा, मी प्रभूशी बोलण्याचे धाडस करत आहे. तेथे कदाचित वीसच आढळले तर? तो म्हणाला, त्या वीसांकरिता मी त्यांचा नाश करणार नाही. तो म्हणाला, प्रभूला राग न यावा, मी आणखी एकदाच बोलतो. तेथे कदाचित दहाच आढळले तर? तो म्हणाला, दहा करिता त्याचा नाश करणार नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे कलैसैकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. तुमचा बाप्तिस्मा झाला तेव्हा तुम्ही त्याच्याबरोबर पुरले गेला आणि ज्याने त्याला मेलेल्यातून उठवले त्या देवाच्या कृतीवरील विश्वासाच्या द्वारे त्याच्याबरोबर उठवलेही गेला. जे तुम्ही आपल्या अपराधांनी आणि देह स्वभावाची सुनता न झाल्याने मेलेले होता, त्या तुम्हास त्याने त्यांच्याबरोबर जिवंत केले. देवाने आपल्या सर्व अपराधांची क्षमा केली. आपल्या विरुद्ध असलेले म्हणजे आपल्याला प्रतिकूल असलेले विधीचे ऋणपत्र त्याने खोडले आणि वधस्तंभाला खिळून त्याने ते रद्द केले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका ठिकाणी प्रार्थना करीत होता. ती त्याने समाप्त केल्यावर त्याच्या शिष्यातील एकाने त्याला म्हटले, प्रभूजी, जसे योहानाने आपल्या शिष्यांना प्रार्थना करायला शिकवले तसे आपणही आम्हाला शिकवा. तो त्यांना म्हणाला, तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा असे म्हणा, हे पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, आमची रोजची भाकरी आज आम्हाला दे आणि आम्हाला आमच्या पापांची क्षमा कर, कारण आम्हीही आमच्या प्रत्येक अपराध्याला क्षमा करतो, आणि आम्हाला परीक्षेत आणू नकोस. मग त्याने त्यांना म्हटले, तुमच्यामध्ये असा कोण आहे की त्याला मित्र असून तो त्याच्याकडे मध्यरात्री जाऊन त्याला म्हणतो, मित्रा, मला तीन भाकरी उसन्या दे, कारण माझा एक मित्र प्रवासाहून आला आहे आणि त्याला वाढायला माझ्याजवळ काही नाही. आणि तो आतून उत्तर देईल, मला त्रास देऊ नकोस, आता दार लावले आहे आणि माझी मुले माझ्याजवळ निजली आहेत, मी उठून तुला देऊ शकत नाही. मी तुम्हास सांगतो, तो त्याचा मित्र आहे ह्यामुळे जरी तो उठून त्याला देणार नाही, तरी त्याच्या आग्रहामुळे त्याला पाहिजे तितक्या भाकरी तो उठून त्याला देईल. मी तुम्हास सांगतो, मागा म्हणजे तुम्हास दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल, ठोका म्हणजे तुम्हासाठी उघडले जाईल. कारण जो कोणी मागतो त्याला मिळते, जो कोणी शोधतो त्याला सापडते, जो कोणी ठोकतो त्याच्यासाठी उघडले जाईल. तुमच्यामध्ये असा कोणी बाप आहे की जो आपल्या मुलाने मासा मागितला असता त्याला मासा न देता साप देईल, किंवा अंडे मागितले असता त्याला विंचू देईल? तुम्ही वाईट असताही तुम्हाला आपल्या मुलांना चांगल्या देणग्या द्यावयाचे कळते, तर मग स्वर्गीय पित्याजवळ जे मागतात त्यांस तो किती विशेष करून पवित्र आत्मा देईल. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.